मित्रांनो, I P एलचा सतरावा हंगाम आता अंतिम टप्प्याकडे वाटचाल करत आहे. आतापर्यंत या हंगामात साठ सामने खेळले गेले आहेत, ज्यामध्ये कोलकाता नाईट रायडर्स संघ बाद फेरीत पोहोचला आहे. त्याचबरोबर मुंबई इंडियन्स आणि पंजाब किंग्स बाद फेरीच्या शर्यतीतून बाहेर पडले आहेत. आता उर्वरित संघांना प्रत्येक सामन्यात विजय मिळवणे आवश्यक आहे. अशातच विदेशी क्रिकेट बोर्ड टी ट्वेंटी विश्वचषकाच्या तयारीसाठी खेळाडूंना लवकर माघारी बोलवत आहे. यावर माजी भारतीय खेळाडू सुनिल गावसकर यांनी संताप व्यक्त केला आहे. टी ट्वेंटी विश्वचषकासाठी इंग्लंडच्या खेळाडूंना I P एलमधून लवकर मायदेशी परतण्यास त्यांच्या बोर्डाकडून सांगितले आहे. यावर सुनील गावस्करांनी इंग्लंड क्रिकेट बोर्डाच्यावर हल्लाबोल केला आहे. बी सी सी आयने खेळाडू आणि त्यांच्या क्रिकेट बोर्डाला धडा शिकवावा, अशी सूचना गावस्करांनी केली आहे. सुनील गावस्कर यांनी मिड डेच्या स्तंभात लिहिले की, मी अशा खेळाडूंचे समर्थन करतो जे आपल्या देशाला प्रथम प्राधान्य देतात, परंतु प्रथम स्वतःला संपूर्ण लीगसाठी उपलब्ध असल्याचे घोषित केल्यानंतर मधूनच परत माघारी जाणे योग्य नाही. कारण त्यांनी दोन तीन वर्षे देशासाठी खेळूनही जेवढे पैसे मिळत नाहीत, त्यापेक्षा जास्त पैसे फ्रँचायझी त्यांना एक हंगाम खेळण्यासाठी देत असतात. यासह गावस्कर पुढे म्हणाले, त्यामुळे फ्रँचायझींना अशा खेळाडूंच्या फीमधून मोठी रक्कम कापण्याची परवानगी दिली पाहिजे. पण तो खेळाडू कोणत्या बोर्डाचा आहे, प्रत्येक खेळाडूला मिळालेल्या फीजच्या दहा टक्के रक्कमही त्या बोर्डाला देऊ नये. कारण फ्रँचायझी प्रत्येक परदेशी खेळाडूच्या मॅच फीजच्या दहा टक्के रक्कम त्या देशाच्या क्रिकेट बोर्डाला देत असते. मित्रांनो, सुनील गावस्करांच्या या मताविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.